दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री फिर्यादी सौ संतोषी रविकुमार चाबुकस्वार व एकोणतीस, राहणार चांबार गल्ली, जोडभावी पेठ, सोलापूर हीच तिचा पती आरोपी नामे रविकुमार मल्लीनाथ चाबुकस्वार वय चौतीस वर्षे, राहणार सोलापूर याने तू माझ्या विरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार का केली असे म्हणून घरातील बाथरूममध्ये ठेवलेली फिनेलची बाटली घेऊन त्यातील फिनेल फिर्यादी पत्नीस बळजबरीने पाजल्याप्रकरणी फिर्यादी हिने पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जोडभावी पेठ पोलीस स्टेशन सोलापूर येथे पती व इतर नातेवाईकांविरुद्ध फिर्याद दाखल केली. सदर गुन्ह्यात पोलिसांनी आरोपीस अटक केली. सदर गुन्ह्याचा तपास श्रीमती शबनम शेख, पोलीस निरीक्षक गुन्हे, जोडभावी पेठ, सोलापूर यांनी करून आरोपी विरुद्ध दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले. सदर आरोपी यांनी जामिनासाठी जिल्हा व सत्र न्यायालयात ॲडव्होकेट सचिन इंगळगी यांच्या मार्फत अर्ज दाखल केला असता सदर सुनावणीच्या वेळी ॲडव्होकेट सचिन इंगळगी यांनी असा युक्तिवाद केला की सदर फिर्यादी ही स्वतःच फिनेलची बाटली हातामध्ये घेतल्याचा फोटो न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिला व सदरची फिर्याद देण्यास सहा दिवसाचा विलंब झाल्याचे न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. त्यावरून जिल्हा न्यायाधीश तीन एस व्ही केंद्रे यांनी आरोपीची रक्कम रुपये वीस हजारच्या जात मुचलक्यावर मुक्त केले. यात सरकारतर्फे ॲडव्होकेट गंगाधर रामपुरे यांनी तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट सचिन एच इंगळगी यांनी काम पाहिले.